ते भीती वाटते. धनु सरबद्दल भरपूर बोलायचं आहे, पण मला एवढं बोलले, थोडंसं बोलले. मी 2019ला पहिली भरती दिली पिंपरी चिंचवडला. मला 72 स्कोर होता, क्लास नव्हता केला मी आणि ग्राउंडला 33 तेव्हा कटले होते. आणि नंतर दुसरी भरती मी मुंबईला गेल्या वर्षी दिला होता. 41 ग्राउंडला होते आणि 65 रिटर्न होते, 106 होते आणि आमचं SCBC 106ला मेरिट लागलं होतं, पण मी एजमुळं नाही बसले. आणि सर दिशावरचीच माझी मैत्रीण, तिला पण 106 होते, तिचं EWS होतं आणि ती 1998मध्ये होती. आणि गेल्या वर्षी गणपती यायच्या दिवशी आमचा रिझल्ट लागला वेटिंगवाल्यांचा आणि तिला घेतलं. मी अक्षरशः इथं क्लासमध्ये बसून खूप वेळेस रडले. धनु सरांना पण माहिती आहे, मॅडम पण तेव्हा क्लास करत होते सरांच्या मिसेस. खूप वेळेस रडले. ठरवलं होतं की आता सोडायचं, माझ्यानं होतच नाही असं ठरवलं होतं. नंतर मी ह्या वर्षीसुद्धा करत असताना वेळेस क्लासला जायचे, घरी जायचे, नंतर रिडिंगमध्ये आले की अर्धा तास तर माझा रडण्यातच जायचा. मला सगळं पहिलंच आठवायचं, मग आमचा ग्रुप आठवायचा, आमच्या सगळ्या मैत्रिणी लागल्या, फक्त मी एकटी आमच्या ग्रुपमध्ये झाले नव्हते. मला असं वाटायचं की माझ्याच बाबतीत असं का होते. आणि परत नंतर SRPFचा पण पेपर झाला आणि आपल्या क्लासचा गणेश रणदेवे मुलगा होता, त्याचं पण असंच एजमुळं वेटिंगला होता आणि त्याचा रिझल्ट आला. मग तर वाटलं की आपलं पण होईल असं वाटत होतं, पण नशिबात नसेल तर ती भेटत नसते, असेल तर भेटतच असते असं म्हणते ती खरं आहे. आणि मग नंतर ह्या वर्षी धनु सर मला नेहमी सारखं क्लासमध्ये म्हणायचे की गेल्या वर्षी तुम्ही फक्त वयामुळे कटलाव, तर ह्या वर्षी 5-6 मार्काची तुम्ही लीड मारलीच पाहिजे. आणि रायगडचं आमचं ग्राउंड फक्त सगळं पावसात घेतलं तरी माझं 41 आलं. तेव्हापासून रडायला सुरुवातच होती की माझं 43 टार्गेट होतं, 41 आले, कसं होईल कसं होईल. तर सर म्हणले रिटर्नचा अभ्यास चांगला करा. आणि पेपरला पण पेपर चांगला होता रायगडचा. आणि माझे मॅथचे 4 क्वेश्चन चुकले. मी धनु सरांना खोटं सांगितलं होतं की 2, आता सर सांगते की सगळ्यांसमोर माझे मॅथचे सोपे सोपे 4 क्वेश्चन चुकले होते. आणि सरच्या भीतीमुळं सर रागवतील ह्या भीतीनं मी 2च सांगितले, आता सगळ्यांसमोर सांगते की माझे 4 चुकले होते. आणि धनु सरला अपेक्षा होती की माझे 90ची रिटर्न बसत तिथं, पण माझे 85 बसले. ती पण मी भीत भीत सरांना कॉलवर सांगण्याचं मेसेज टाकून सांगितलं, सर माझं 85 स्कोर आला रिटर्नचा. सर म्हणजे होऊन जाईल. तर आमचं SCBC 120ला लागले आणि मला 126. हे सगळं धनु सरमुळं. मला फक्त धनु सरांसारखे एकच म्हणा वाटते, झालेत भाऊ, आहेतही भाऊ, होतीलही भाऊ, परंतु धनु सरांसारखे धनु सर सरसारखा मास्तरच नाही. किंग मेकर शेजारी जेवढ्या.